भरधाव वेगात असलेल्या कारचा अचानक टायर फुटला. त्यामुळे कारवरील चालकाचं नियंत्रण पूर्णपणे सुटलं आणि वाहन थेट दुभाजकावर आदळलं. धडक एवढी जोरदार होती की कारचे पुढील चाकाचे भाग दूरपर्यंत उडाले आणि काही क्षणातच इंजिन भागातून धूर निघू लागला. काही सेकंदातच कारने पेट घेतला. अपघातानंतर काही नागरिक त्वरित घटनास्थळी धावून आले. त्याचवेळी स्थानिक सामाजिक कार्यकर्ते विशाल जोशी तसेच जवळपासच्या भागातील रहिवाशी यांची मदत घेऊन पोलिसांनी कारचे दरवाजे तोडण्याचा प्रयत्न केलाय. घटनेच्या वेळी चालकाला गाडीमधून बाहेर काढण्यात यश आलं, मात्र कारच्या मागील बाजूस बसलेली महिला गंभीररित्या अडकली होती. पेट वाढत असल्याने दरवाजा किंवा काच फोडणं शक्य होत नव्हतं. सूत्रांच्या माहितीनुसार आगीचं प्रमाण काही मिनिटातच वाढत गेलं आणि मदत कार्य सुरू असतानाच महिलेला बाहेर काढण्याची संधी मिळाली नाही, तर कारच्या आगीतच महिलेचा मृत्यू झालाय. कार जळून खाक झाली असून अपघाताची माहिती मिळताच जामनेर पोलिसांची टीम घटनास्थळी दाखल झाली. आगीवर नियंत्रण मिळवण्यासाठी स्थानिकांनी पाण्याचा वापर केला, परंतु आग इतकी प्रचंड होती की कार पूर्णपणे जळून खाक झाली. मृत महिलेची ओळख पटविण्याचं काम सुरू असून पोलिसांनी मृतदेह शवविच्छेदनासाठी पाठवला आहे. चालकाच्या जखमांवर स्थानिक रुग्णालयात उपचार सुरू आहे. या भीषण अपघातामुळे परिसरात हळहळ व्यक्त केली जात आहे. हा भीषण अपघात जळगाव येथे घडला आहे. Bureau report, RCN news.